आज खरं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या संघटनेचा, फेस्कॉमचा अतिशय आनंदाचा दिवस आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आज 31 मे शेवटचा दिवस आज या महिन्यातला. आम्ही एक महासभेचं आयोजन केलं होतं. या महासभेला आमदार आनंदरावजी तिडके पाटील बोंढारकर हे जातीनं उपस्थित होते. कल्याणकर साहेब, बालाजी कल्याणकर साहेब आमदार, तेही येणार होते, पण त्यांना ICU मधून 2 दिवसापूर्वीच त्यांना सुट्टी मिळाली होती. कुठल्याही परिस्थितीत जमलं तर मी येतोच असं त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण त्यांची तब्येत अस्वस्थ असल्यामुळं ते येऊ शकले नाही. त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी मी प्राणपणाला लावून मी तुमचे मुद्दे मांडतो आणि सगळेच्या सगळे मुद्दे विधानसभेमध्ये मांडून मान्य करून घेतो. तुमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो 5,000 रुपये मानधन महिना मिळावं. प्रत्येक महिन्याच्या शेवटी प्रत्येक 60 वर्षाच्या वरच्या गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता तथा दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यावर मिळतील याची मी जातीने प्रयत्न करतो असं दोन्ही आमदारांनी ठासून सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीमागं नाही तर तुमच्या 2 पावलं पुढे आहोत आणि आम्ही हे आमच्या मायबाप ज्येष्ठ नागरिकांना लवकरात लवकर मानधन कसं मिळेल आणि त्यांच्या प्रलंबित मागण्या ज्या आहेत ते शासनाच्या वतीनं कसं मान्य करून घेता येईल ते आम्ही नक्की पाहू. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये तुमचे हे प्रश्न जातीनं मांडू आणि आमदारांनी महाराष्ट्र शासनाच्या पातळीवर आणि खासदारांनी आपल्या लोकसभेच्या आणि या पातळीवर देश पातळीवर आम्ही तुमचे प्रश्न मांडू असं आम्हाला आश्वासन दिलं. म्हणून मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं नांदेडमधून ज्येष्ठ नागरिकांच्या चळवळीला हे फार मोठं आम्हाला त्याचं हे मिळालं, फळ मिळालं असं म्हणता येईल. आणि फेस्कॉमचं आजपर्यंतची जी वाटचाल आहे त्याला खऱ्या अर्थानं आज आम्हाला फळ आल्यासारखं असं वाटतं. आमच्या पाठीमागं आमदार आणि खासदार जेव्हा उभे राहतात तेव्हा आम्हालाही असा अनुभूती आली आम्हाला की आमच्या मागण्या रास्त आहेत, कारण त्यांनी स्वतः कबूल केलं की तुमची एकही मागणी चुकीची नाही. आम्ही अशा मागण्या केलेल्या आहेत की आमचं धोरण नव्यानं जे आहे सुधारित धोरण मान्य करावं शासनानं, 60 वर्ष वयच आमचं कायम करावं आणि कुठल्याही योजनेसाठी 60 वर्ष धरावे. आम्हाला ज्येष्ठ नागरिकाला राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करण्यात यावी.
खऱ्या अर्थानं ज्येष्ठ नागरिक हे देशाचे शिल्पकार आहेत हे त्यांनी मान्य करावं आणि त्यांना मिळणाऱ्या सगळ्या सुखसुविधा आणि मान सन्मान मिळावा आणि प्रति महिन्याला 5,000 रुपये मानधन त्यांच्या खात्यावर आयुष्यभर मिळावेत याची आम्ही कसोशीनं प्रयत्न करू आणि ते तुम्हाला मिळतील. कारण इतर राज्यामध्ये मिळतात आणि महाराष्ट्र तर सुबत्ता असलेलं राज्य आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, दिल्ली, झारखंड, उत्तर प्रदेश, उत्तरांचल, पंजाब, हरियाणामध्ये मिळतं, तर मग महाराष्ट्रात का नाही? हा त्यांनी मुद्दा फार मोठा आवडीनं मांडला आणि जिद्दीनं मांडला आणि आम्हाला मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न करू हे सांगितलं. हे आमच्या खऱ्या चळवळीचं फलश्रुती आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि आमची सगळी आज 5,000च्या वर लोक जमलेली होती. त्यांनी सगळ्यांनी ग्वाही दिली की तुम्ही म्हणाल ते आम्ही करू आणि इथून जास्तीत जास्त संघ तयार करू, मोठी ताकद उभी करू. आताही मोठी ताकद उभी टाकलेली आहे. आता येणारा भविष्यकाळ फार जवळ आहे. लगेचच आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. ह्या निवडणुकीमध्ये जर शासनानं आमच्या पाठीमागे उभा टाकून आमचे मुद्दे मान्य केले, लाडके मायबाप योजना आणली, 5,000 रुपये महिना देऊ केलं आणि आमचे सगळे प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं जर त्यांनी मान्य केलं तर आम्ही सगळेच्या सगळे ज्येष्ठ नागरिक, एक ज्येष्ठ नागरिक म्हणजे 8 मताचा राजा आणि एवढंच नाही तर गावातील अनेक मतं आम्ही मिळवू शकतो. म्हणून शासनाला कधीही आम्ही पाय उतार होऊ देणार नाही, हेच शासन कायम राहील असं सगळ्यांनी हात वर करून आम्हाला सांगितलं. म्हणून शासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. या येणाऱ्या आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये ज्येष्ठ नागरिकाचे मुद्दे घ्यावेत आणि त्यांनी मान्य करावे एवढ्याच या ठिकाणी नम्र विनंती करतो. आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने शासनाला नम्र विनंती आहे, मागणी आहे की त्यांनी लवकरात लवकर आमची घोषणा करावी. कालच आम्ही मुख्यमंत्री साहेबाला आमदार बोंढारकरांच्या आणि अमरनाथ राजूरकरांच्या मदतीनं भेटू शकलो. त्यांनी मान्य केलं मुख्यमंत्री साहेबांनी की मी नक्कीच सहानुभूतीपूर्वक मी विचार करेन. ही फार मोठी आमची जमेची बाजू आहे असं मी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.